नमस्कार. येत्या काही भागामध्ये आपण हायकूविषयी जाणून घेऊ आणि हायकूविषयी जाणून घ्यायचं म्हणजे हायकूची समीक्षा करणं आवश्यक आहे. तर हा आपला पहिला भाग प्रास्ताविक आहे. हायकू समीक्षा करण्यापूर्वी हायकूविषयी थोडक्यात जाणून घेऊ. महाकवी रवींद्रनाथ टागोर सन 1916मध्ये जपानला गेले. तेथे त्यांना हायकूचा परिचय झाला. काही हायकूंचा बंगाली अनुवाद देखील केला. सन 1919ला त्यांचे जपान यात्रा प्रवास वर्णनांचे पुस्तक आले. यामुळे सर्वांना हायकू प्रकाराची माहिती मिळाली. अनेकांनी जपानी हायकूंचे इंग्रजी अनुवाद प्रसिद्ध केले. डॉक्टर सत्यभूषण वर्मा यांनी मूळ जपानी हायकूवरून हिंदी अनुवाद केला. हे सर्व अनुवाद 3 ओळीत होते. एकूण 17 वर्णांचा हायकू असला तरी हे बंधन कुणीही पाळले नाही. सन 1978मध्ये डॉक्टर सत्यभूषण वर्मा यांनी भारतीय हायकू क्लबची स्थापना केली आणि हायकू पत्रिका सलग 3 वर्षे प्रसिद्ध केली. यामुळे हायकू लेखनाला गती मिळाली. विविध भाषेतून हायकू प्रसिद्ध होऊ लागले. आसामी नीलमणी फुकन, सुनील कुमार पाठक भोजपुरी, बालकृष्ण बालदुआ हिंदी, प्रोफेसर पूर्णसिंह पंजाबी, श्रीश पै मराठी अशा अनेक भाषातून हायकू लेखनाला सुरुवात झाली. कुणीही हायकूचे 17 वर्ण लक्षात घेतले नव्हते, पण गुजराती भाषेत हायकू नेताना स्नेहरश्मी यांनी हे नियम काटेकोरपणे पाळले. त्यांना भारतीय साहित्याचे पहिले यशस्वी हायकूकार म्हटले जाते. या प्रथम हायकूकारांनी हायकूच्या 3 ओळी लिहिताना कोणतेही बंधन पाळले नाही. एका ओळीत कितीही शब्दांची योजना होऊ लागली. कधी एका शब्दाची एक ओळ तर कधी ओढून ताणून 3 ओळी होऊ लागल्या. आशयाच्या बाबतीत पूर्ण दुर्लक्ष होऊन केवळ संवेदनशीलता प्रकट होऊ लागली. कवितेचे इतर प्रकार व हायकू यात ओळीचाच काय तो फरक जाणवू लागला.
या हायकूकारांचा कित्ता अर्थातच इतर हायकूकारांनी गिरवला. हा पगडा 3 दशके अव्याहतपणे सुरू राहिला. असे असले तरी सन 1990 पासून मी माझे हायकू लेखन 17 वर्णातच सुरू ठेवले, ते आजतागायत. जसजशी मला हायकूविषयक जाण होऊ लागली तसतशा सद्यकालीन हायकू लेखनातील त्रुटी जाणवू लागल्या. हायकूचे वास्तव मराठी विश्वासमोर ठेवायला हवे या भावनेने हायकू लेखन करू लागलो. तरी आपली माहिती फक्त आपणाजवळच ठेवू नये, इतरांनाही सामील करून घ्यावे या उद्देशाने हायकू सृष्टी प्रातिनिधिक हायकू संग्रहाची योजना केली. या संग्रहाला आपल्या हायकूविषयक माहितीनुसार हायकू हवे असतील तर ही माहिती पहिल्यांदा सर्वांना द्यावी लागेल. म्हणून दिनांक 19 जानेवारी 2018 रोजी चला हायकू शिकू हा व्हॉट्सअप समूह मी तयार केला आणि यातून माहिती देऊ लागलो. यासाठी हायकू नियम देखील तयार केले, ते खालीलप्रमाणे. हायकू नियम पहिला नियम, पहिली ओळ 5 वर्ण, दुसरी ओळ 7 वर्ण आणि तिसरी ओळ 5 वर्णांची असावी. 2. यमक असले किंवा नसले तरी चालेल. यमक जुळवण्याच्या नादात निरर्थक 3 ओळी लिहिण्यापेक्षा यमक नसणेच श्रेयस्कर आहे. यमक सहज लिहिता लिहिता जुळून आले तर ते पहिल्या आणि तिसऱ्या किंवा दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीत असावे. 3. कवितेत असलेले भाव, लय व सौंदर्य आवश्यक. 4. हायकू क्षण असावा, कल्पना किंवा उपदेश नको. हायकूत वास्तव चित्रण असते. 5. 2 बिंब हे अर्थात वर्तमान म्हणजे सद्यस्थितीतले असतात. या दोन्ही बिंबांची तुलनात्मक तसेच प्रश्न आणि उत्तर तसेच कारण आणि फळ अशी योजना नसावी. या दोन बिंबांतून एक पूर्ण दृश्य वा भावचित्र साकार होते. 6. अनावश्यक शब्दांची भरती नको. उदाहरणार्थ आकाशी ढग ऐवजी नुसते ढग म्हणावे, कारण ते आकाशातच असतात. भुईवर गवत, मोठा डोंगर इत्यादी पुनरावृत्ती टाळावी. 7. पहिली व दुसरी किंवा दुसरी व तिसरी ओळ सलग असावी.
म्हणजे पहिली नि दुसरी तिसरी, पहिली दुसरी नि तिसरी, म्हणजे 5 + 12 किंवा 12 + 5 वर्ण अशी. एक बिंब संपून दुसरे बिंब, अर्थात एक भाग संपून दुसरा भाग सुरू झालेला किरेजीने म्हणजे मायनस चिन्हाने दर्शवितात. तिन्ही ओळी मिळून एक वाक्य नको, या तीन ओळी स्वतंत्र असाव्यात अशा मताचाही एक प्रवाह आहे. पण अशा प्रकारे आवश्यकता भासलीच तर लिहिले तरी दोन बिंबांचीच योजना करून हायकू लिहिणे सोयीस्कर आहे. 8. प्रभावीपणासाठी उपमा, सर्वनामे, विशेषणे, तुलना करणे, कथन, क्रिया इत्यादी टाळावेत. 5 वर्णांच्या भागात तर हे कटाक्षाने टाळायला हवे, परंतु व्यंजना, लक्षणा, संकेत अथवा प्रतीक यांचा उपयोग जरूर करावा. घटना 9. घटना वा क्षणाचे केवळ वर्णन नको, आपले काहीतरी सूचित करणे व वाचकाला त्याचे काही समजणे असावे. हायकूकारांनी काही आशय वाचकांसाठी राखून ठेवायला हवा. त्याच्या कल्पनेच्या आधारे विविध अर्थ काढायला, विचार करायला वाचक प्रवृत्त व्हावा. हायकूतून जे व्यक्त होते त्यापेक्षा अव्यक्ताला जास्त महत्त्व असते. 10. हायकूचा विषय निसर्गच असावा असे नाही. मनात बिंबलेल्या कोणत्याही विषयावर हायकू लिहावा, परंतु निसर्गात घडणाऱ्या क्षणांचा मानवी जीवन मूल्यात उपयोग प्रभावी ठरतो. एखादा ऋतुदर्शक शब्द किंवा निसर्ग किगो हायकूत आणता आला तर अधिक चांगले, पण हे बंधनकारक नाही. राजकीय वा धार्मिक विषय सांकेतिकपणे क्षण आणि बिंबांची स्पष्टता राखून आले तर ठीक, अन्यथा असे विषय टाळलेलेच बरे. 11. दृश्ये, ध्वनी, गंध, स्वाद आणि स्पर्श या आपल्या इंद्रिय जाणीवेतून हायकू विषय संभवतो. निसर्गाचे मानवीकरण नसावे. उदाहरणार्थ सूर्य बोलतो, पृथ्वी पाहते इत्यादी, कारण अशाने काल्पनिकता येईल.
आणि शेवटचा 12वा नियम, हायकू वाचताना वाचकांच्या दृष्टीसमोर तो प्रसंग जसाच्या तसा यावा. आपण एखादी फोटो पाहतो तशी दोन्ही बिंबांच्या आधारे एकजीव आशय संपन्न हायकू रचना वाचून वाचकांच्या तोंडून आह अथवा वाह अशी आपोआप दाद मिळायला हवी. आता या वरील हायकू नियमानुसार पुढील भागात आपण काही हायकूंची समीक्षा पाहू. धन्यवाद. नमस्कार.